या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
स्वर्गीय विष्णुपंत कोठे memorial hospital and research centre यांच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज बलिदान मासानिमित्त विद्यार्थ्यांना छावा चित्रपट मोफत पाहण्याची संधी संस्था अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी प्राप्त करून दिली. विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याची गाथा हुबेहूब दर्शविणारा छावा चित्रपट प्रत्यक्ष मोठ्या स्क्रीनवर भागवत चित्रमंदिर या ठिकाणी पाहिला. दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी संभाजीराव शिंदे विद्या मंदिर व राज मेमोरियल इंग्लिश मीडियम स्कूलच्या विडी घरकुल व मुरारजी पेठ येथील प्राथमिक व माध्यमिक विभागाच्या एकूण पाचशे नव्वद विद्यार्थ्यांना सकाळी नऊ ते बारा मॉर्निंग शोमध्ये आपल्या वर्गमित्रांसोबत चित्रपट पाहण्याची संधी प्राप्त झाली. या प्रसंगी या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती सन्माननीय श्री राजन साहेब, A C P crime branch हे लाभले. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांनी स्वराज्यासाठी केलेले पराक्रम व शौर्य यांच्या गाथा आपल्या नेहमीच्या शैलीत व्यक्त केल्या. संभाजी महाराज यांचा पराक्रम आपल्या विद्यार्थ्यांसमोर आणावा, तसेच या चित्रपटातून विद्यार्थ्यांना आपला महान असा इतिहास पोहोचवावा या उद्देशाने अध्यक्ष आदरणीय डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी हा उपक्रम राबवला. या कार्यक्रमात संस्था अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, संस्था संचालिक डॉक्टर सौ राधिकाताई चिलका, आदरणीय सौ श्रुतीताई कोठे, सर्व विभागाचे मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. हा चित्रपट विद्यार्थ्यांना मोफत पाहावयाची संधी उपलब्ध करून दिल्याबाबत विद्यार्थ्यांनी समाधानही व्यक्त केले.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा विजय असो. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्म शस्त्रास्त्र पंडित ज्ञान गोविंद सजा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.